आज आपण बनवणार आहे सुकट पाव. त्यासाठी एक कांदा घेतलाय मोठा, हे घेतलंय कोकम, लसूण घेतलाय आठ नऊ कुड्या, दोन टमाटे कापून घेतल्यात आणि इकडं गरम पाण्यात आहे ना सुकट एक भिजवली आहे, कारण का ही सुकट भाजायची नसते, पाण्यात भिजवायची असते गरम पाण्यात, म्हणून ही भिजवली आहे. आता आपण आहे ना गॅस चालू करूया, गॅस चालू करूया, कढई ठेवूया गॅसवर, आपण टाकूया तेल. तीन दोन, पहिले थोडं तेल टाकलंय, तीन, सुकट आहे ना म्हणून आहे ना थोडं जास्त तेल टाकणार आहे, चार, साडेतीन आहे ना तेल टाकलं. आता टाकूया कढीपत्ता, पण लसूण आहे ना चेचून घेऊया, तोपर्यंत आपला कढीपत्ता भाजतोय. लसूण चेचून घेतला, टाकूया, लसूण चांगला भाजून घेऊया. टाकूया कांदा, जो आपण एक कांदा घेतलेला ना कापून, तो कांदा पण चांगला भाजून घेऊया. कांदा आपला चांगला भाजलाय, आता टाकूया टमाटा. दोन टमाटे घेतले होते ना ते सगळे टाकले, त्याच्याबरोबर टाकूया कोकम. टमाटे पण चांगले भाजून घेऊया. आहे ना पाण्यात टाकलेले ते आपण आहे ना चांगले पिळून घेऊया पाण्यात. टमाटा पण चांगला आपला भाजलाय. आता टाकूया सुकट. बघा ही मसाला नाही टाकला, मसाला नंतर टाकणार आहे, पहिला आपण भाजून घेऊया. कांदा टमाट्या सोबत ना सुकट पण चांगली भाजून घ्यायची. सुकट पण आपला चांगली भाजले. टाकूया हळद, अर्धा चमचा हळद घेतली मी, एक चमचा गरम मसाला, कश्मीरी लाल मिर्च पावडर दीड चमचा, याला हलवूया अजून परत एकदा. याच्यात मीठ नाही टाकणार लवकर. ह्याच्यात टाकूया आपला घरगुती मसाला, एक, दोन आणि तीन. तीन चमचे आपला घरगुती मसाला टाकलाय. त्याला चांगला हलवून घेऊया. ह्याच्यामध्ये टाकूया थोडं मीठ, थोडंच मीठ टाकणार आहे कारण का हे सुके मच्छीमध्ये ना मीठ असतं म्हणून थोडं मीठ टाकणार आहे, जास्त नाही. आता ओतूया थोडं पाणी, दोन चमचे असं पाणी ओतलंय. मीडियम गॅसवर ना, बारीक गॅसवर आपण याला शिजून शिजून घेऊया पाच मिनिटं, म्हणजे चांगले शिजून होईल. पाच मिनिटं, पाच दहा मिनिटं झाले आपली सुकट तयार. गॅस करूया बंद. बंद नाही, आपण याच्यावर पाव गरम करून घेणार आहे तव्यावर. आपण पॅन ठेवलाय, त्याच्यावर टाकूया थोडंसं तेल, थोडंसं पाव गरम करून घेणार आहे ना आपण, पाव गरम करून घेणार आहे. झाले आपले पाव गरम, गॅस करूया बंद. हे आहे सुकट. आता पावामध्ये ना आपण आहे ना सुकट भरणार आहे असे
सुकट पाव.
सुकट पाव. याच्यावर आहे ना कांदा ठेवणार, लिंबू पिळणार आणि थोडी कोथिंबीर.
लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
बनवून बघा, खाऊन सांगा.